दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय सेनगाव येथे शेतकरी नेते मारुती गीते यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांच्या वतीने सावधान आंदोलन छेडण्यात आले. यामध्ये शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, दिव्यांगाचे मानधन प्रतिमहा सहा हजार रुपये करण्यात यावा, कापणी पश्चात पीक विमा दोन हजार चोवीसचा खरीपाचा सरसकट तालुक्यातील शेतकऱ्यांना देण्यात यावा, शेतीमालाला योग्य भाव देण्यात यावा, सेनगाव तालुक्यातील शेतकरी राजा आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी येलदरी धरणातून डावा कालवा काढण्याचा निर्णय तात्काळ घ्यावा या मागणी संदर्भात आंदोलन छेडण्यात आले. यावेळी शेतकरी नेते मारुती गीतेसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाशराव वाकळे, विलास खराटे, बळीरामजी कुटे, नारायणराव जाधव, गजानन जाधव, पांडुरंग हरण, शुभम देशमुख, संजय देशमुख, शिवाजीराव कांबळे, गजानन झुंगरे, परमेश्वर गोरे, मारुती रामेश्वर वाघमारे, नारायण कडूजी बोरकर, गजानन बर्डे, पिंटू रायवाडे, बंडू बांगर, ज्ञानेश्वर जाधव, संजय कांबळे, नामदेव गीते, कोंढवा चौधरी, शंकर भराणे, प्रकाश भूतकार व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात होता.
आज हे एक साथ आंदोलन करण्यात आलं. याचा विषय म्हणजे असा आहे की हे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर म्हणलं होतं की आम्ही आल्या आल्या शेतकऱ्याची सरसकट कर्जमाफी करू, मात्र शेतकऱ्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम हे सरकार करत आहे. सरकारला सावध करण्यासाठी आणि सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही एक साथला सावधान आंदोलन हे लावलेलं आहे. तरी आमच्या मागण्या लवकरात लवकर या शासनाने प्रशासनाने कानावर धरून येथील शेतकरी बांधवावर न्याय करावा. आमची मागणी आता डावा कालवा आमच्या सेनगाव तालुक्यामध्ये जवळपास नव्वद हजार हेक्टर जमीन असून ती आज कोरडी आहे. धरण उशाला आहे, मात्र आज आमच्या कोरड घशाला आहे, ते धरण करण्यात यावा. दुसरी गोष्ट, गेल्या वर्षी एक सप्टेंबर ते दोन सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झाली व पूरग्रस्त याला पूरग्रस्ताचे पंचनामे सुद्धा झाले महसुली, मात्र अद्याप ती अनुदान अजून शेतकऱ्याच्या खात्यावर जमा झालं नाही. ते अनुदान कुठं दबलंय हे मला शासनाने उत्तर पाहिजे, नाही तर याच्या परत आज सावधान करायला आलो आम्ही, एक साथ सावधान करायसाठी आलो. आणि येणाऱ्या काळात आम्ही उग्र रूप धरून शेतकरी काय असतो हे सरकारला दाखवून द्यायला आम्हाला वेळ लागणार नाही. त्यासाठी येत्या आठ दिवसात पंढरपूरचा अभिषेक करायच्या आत मुख्यमंत्री साहेब तुम्ही लवकरात लवकर माझ्या शेतकरी बांधवाची कर्जमाफी करून टाका. आणि मालाला भाव दोन हजार सोळा मध्ये जर सोनं घ्यायला गेलं तर एका क्विंटल मध्ये एक ग्राम यायचा, आज जर सोनं घ्यायचं असलं तर एका क्विंटलला दोन क्विंटल, आपले एका ग्रामला दोन क्विंटल सोयाबीन द्यावं लागतंय. तुम्ही म्हणले होते शेतकऱ्याचं दाम दुप्पट करू, दुप्पट तर सोडा, तुम्ही चौपट मागे आणलाय. सर्व अर्थगणित जुळून शेतकऱ्याला त्याच्यामध्ये लक्ष करा आणि शेतकऱ्यावर न्याय करा. आज म्हणता की आपला देश अर्थव्यवस्थेच्या बाबतीत चौथ्या नंबरला आलाय, पण शेतकरी आज मरणाच्या दारामध्ये तुम्ही उभा केलाय. याच्याकडे जर दुर्लक्ष केला तर मी कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. हे आज निर्वाणीचा इशारा मी या आंदोलनाच्या माध्यमातून या शासन प्रशासन, विशेष करून सन्माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांना हे आज तिच्या यांना सांगतो की लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करा. दिव्यांग बांधवाचं मानधन हे प्रतिमाह सहा हजार रुपये झालंच पाहिजेत, नाही तर त्यासाठी आम्ही जे वाटेल ते करायला आम्ही तयार आहोत. तरी लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करून शेतकरी बांधवावर न्याय करावा, नाहीतर आज सावध करायलो, उद्या आम्ही आक्रमण सुद्धा करू शकतो.